बोला. राम राम भाऊ, राम राम, राम राम भाऊ, राम राम. दादा आप्पा आलेले राम राम म्हणतात. राम राम. मक्का कशी सांगा भाऊ. लाईक करा. मका कशी सांगा कमेंटमध्ये. बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्या संघ. ओके ओके भाऊ. मका कशी सांगा, कांदे कसे सांगा कमेंटमध्ये भाऊ. लाईक केलं, एक नंबर. धन्यवाद, धन्यवाद भाऊ. बोला, काय चाललं भाऊ? जेवण गिवण झालं का दुपारचं? काय चाललंय काम, काय नाही सांगा. बोला. काय चालले काम धंदे, काय नाही सांगा. आप्पा दादा बोला. शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो.
बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. वरती बारा जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. क्या पाणी प्यायचं का तुम्हाला? प्या मग. बोला, वरती बारा जण आलेले, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. काय चालले काम काय नाही सांगा. जेवण गिवण झालं का? बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. आपल्या ताई आलेल्या आहे. नमस्कार दादा, जेवण झालं का? नाही ताई, जेवण नाही झालं. तुमचं झालं का ताई जेवण? लाईक केलं, ओके ओके ताई. बोला. लय दिवसावर आमच्या लाईव्ह मध्ये आल्या कमेंटमध्ये. बोला. काय नाही ताई, हे दर्शक तूर जमा करणं चालली. नाही दादा, जेवण झालं. ओके ओके ताई. बोला, काय चाललंय मग? तब्येती कशी ताई तुमची? बोला शेतकऱ्या संघ शब्द. बोला मित्रांनो. हो हो हो. ओके ओके, बोला बोला मित्रांनो, जेवण घेऊन झाले का सांगा, कमेंटमध्ये कळवा मला मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, ती तुरीचा गंज आमचाच आहे. बोला, काय चाललंय मग? तब्येती कशा आहे काय? ते नंतर करू ते आता. बोला मित्रांनो, वरती आठ जण आलेले. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. जेवण गिवण झालं का? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला मित्रांनो. हे बघा कांदा आपला. तीन लाईक झालेला आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बाई, आमचे राजेंद्र दादा आले. सिर बोला, लाईक करा भाऊ. जेवण झालं का दुपारचं? अगं बाई ग, आमचे भाऊ आले. बोला, काय चाललं काय नाही? लाईक केलं, ओके भाऊ, खूप खूप धन्यवाद. जेवण झालं का दुपारचं? का का झाडावरच बसिले, झोपेले तुम्ही? जेवण जेवण न न जेवण करता? बर, जेवण करता, करा मग जेवण. तुमच्या पाठीमागून भूत आलेलं आहे बघा. काय आलं पाठीमागून बघा, काय आलं समजन तुम्हाला काय आलं तर. बघा काय आलं. मराठीत कमेंट करा, इंग्रजी समजत नाही. तुमचा लहाना भाऊ आहे, त्याला इंग्रजी समजत नाही. त्याला मराठीत कमेंट करा राव. तुम्ही असं कसं फालतू बोलता? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्टी कमेंट करतात आपले राजेंद्र दादा. धन्यवाद, धन्यवाद भाऊ. बोला मित्रांनो, सपोर्टी कमेंट करतात, भावल्याचं चिन्ह दाखवतात. त्यांना वाटतं भेलं पाहिजे. आम्ही भेणारे नाही, भेकाडे माणसं नाही. तुम्ही भेता, राजेंद्र दादा भेतात त्याच्यामुळे. बोला मित्रांनो.
काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? काय झालं काय नाही सांगा मित्रांनो. लाईक करा, वरती चारच लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चालले काम काय नाही सांगा. तब्येती कशा आहे काय बोला मित्रांनो. जय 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 महाराष्ट्र माझा. बोला मित्रांनो, काय चाललंय मग? तब्येती कशा आहे तुमच्या, कशा नाही सांगा. तुमची मक्का कशी आहे सांगा कमेंटमध्ये. बोला मित्रांनो, काय चालले काय नाही बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बाबा, अ बाबा, दादाला फोन लावून विचारा ना एकदा कुठपर्यंत आला म्हणून. बोला मित्रांनो, काय चालले काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. जेवण वगैरे झालं का? बोला मित्रांनो. वरती तिघ जण आलेले. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो, असं करू नका.
बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला, जेवण वगैरे झालं का? कशी मक्का सांगा. मक्का मला कमेंटमध्ये कळवा मला मित्रांनो. मक्का मला क कळवा कशी आहे कशी नाही, कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. बोला, काय चालले काय नाही सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग. भाऊ मोबाईलचा नंबर द्या सांगा. भाऊ माझा नंबर याला आहे, माझ्या चॅनलवरच नंबर टाकलेला आहे म्या, त्याच्यावर नंबर आहे माझा, घेऊ शकता तुम्ही तिथून. लाईक करा कोण येतं. माझा चॅनलवरच नंबर आहे, तिथे टाकलेला नंबर आहे म्या, तिथून घेऊ शकता तुम्ही. बोला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. वरती चार जण आलेले, बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का का नाही?
बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. जेवण बोला ताई. नाही झालं का ताई जेवण तुमचं? ओके. ताई, माझ्या याला नंबर आहे बरं का ताई. यो याला यूट्यूबला माझ्या वरीच नंबर आहे, तिथे लागत असेल तर घेऊ शकता. बोला सर्वांनी, कमेंट करा. चला आता जेवायचं आम्हाला आता मित्रांनो, या जेवायला सर्वांनी. ते बघा तिथे आपले पांघुरण आहे, बाज आहे तिथे ठेविले आम्ही. आपले भाऊ आलेले, नमस्कार ताई म्हणतात. लाईक करा भाऊ, काय चाललं काय नाही सांगा. बोला. बोला मित्रांनो, काय चाललंय काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. बोला मित्रांनो, तब्येती कशा आहे काय सांगा कमेंटमध्ये. आम्ही आता म्हणजे विहिरीवर चाललेलो आहे पाणी आणायला मित्रांनो. इथे पाणी नाही, नाही ते विहिरीवरच जेवणार आहे आम्ही. लाईक करा सर्वांनी. जेवण गिवण झालं का? हो, बोला मित्रांनो. वरती चार जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. आता आम्ही पाणी आणायला चाललेलो आहे, लांब खूप विहीर आहे आता. बोला, बोलत बोलत लाईव्ह घेणार मी आता. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घेत चला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो.
तब्येती कशा आहे, काय आहे, जेवण गिवण झालं का? बोला सर्वांनी. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. जय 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 हे. लाईक करा सर्वांनी, लाईक केल्याशिवाय जमत नाही. लाईक केली म्हणजे आम्हाला कळतंय तुम्ही. आणि नवीन असेल तर चॅनलला सब करा सगळ्यांनी, जेणेकरून तुम्हाला आमची लाईव्ह दिसन. मित्रांनो, बोला. मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. ताईला सब केलं का? ओके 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 भाऊ, खूप खूप धन्यवाद भाऊ सब केल्याबद्दल. तुम्हाला ताई करतील सब, कमेंट गिमेंट करा एखादी त्यांच्या. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. आता घरीच चाललो होता मी, आता दादा घरीच जेवण करतो आता. इथं शेतामध्ये कटाळा आला, आता घरी जाऊन जेवण करेंगे. बोला मित्रांनो, कमेंट करत राहा. बोला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला.